आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर तसेच स्वराज्य पक्ष मजबूत करण्यासाठी छत्रपती संभाजीराजेंचे विचार ऐकण्यासाठी राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातून स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी पुण्याकडे रवाना झालेत. तसेच उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा अध्यक्ष रुपेश नाठे छत्रपती संभाजीराजांचे विचार ऐकण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह पुण्याकडे रवाना झालेत. छत्रपती संभाजीराजे काय संबोधित करतील याकडे सर्व स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. तसेच या बैठकीदरम्यान छत्रपती संभाजीराजे यांनी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता हा महत्त्वाचा असतो, शेती, प्रशासन, सोशल मीडिया प्रचार, प्रसिद्धी माध्यम, माहिती अधिकार आंदोलन कशी करावी अशा विविध विषयांवर योग्य मार्गदर्शन केलंय. तसेच छत्रपती संभाजीराजांसह या प्रशिक्षण शिबिरामध्ये आमदार बच्चू कडू, माजी सनदी अधिकारी सुनील केंद्रेकर, ज्येष्ठ संपादक संजय आवटे, प्रसन्न जोशी, माहिती अधिकार कार्यकर्ते विवेक वेलणकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच सहसंपर्क प्रमुख उमेश शिंदे, महानगर प्रमुख रोशनभाऊ खैरे, शेतकरी आघाडी विजय खरजुल, जिल्हा उपसंघटक विजय चुंबळे, तालुका प्रमुख ललित उशीर, तालुका प्रमुख समाधान चव्हाण, विद्यार्थी आघाडी सागर पवार, नितीन पाटील, नितीन दातीर, संदीप आवारे, रेखा जाधव हे उपस्थित होते. तसेच या प्रशिक्षण शिबिरामध्ये स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.